आज वाळूच्या विषयासंदर्भात खास करून कलेक्टर आणि एस पी एस पी यांना मी सूचना केलेल्या होत्या आणि एस पी एस पी साहेब यांना मी सूचना पाठीमाग्याच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे वाळू चोरी बंद झाली पाहिजे या संदर्भात काही सूचना आम्ही कलेक्टर मोदयांना दिल्या होत्या एस पी दिल्या होत्या आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आणि पहिल्या टप्प्यातल्या पाच लोकांना एम पी डी आजच लावलेला आहे एमपीडी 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 आजच लावलेलं आहे त्यातले मला वाटते काही लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे आणि काही लोक लोक तीन लोकांना ताब्यात लो घेतले त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल एम पी आय डी वाळूच्या ह्याच्यामध्ये लावलेली आहे ती पहिल्या टप्प्यातली कारवाई आज झाली सांगितले तर लोकांना ताब्यात घेतलेलं ते काय माझं काम एस की सांगतील पण पाच लोकांना पण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतो पण मी या माध्यमातून पहिला वाळू सोडण्या इच्छा आहे आता सावध कुणालाही सोडणार नाही कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आढवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही हा फक्त इशारा आहे बाकी बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला एमपी लागेल एम पीडे लागेल याचा जाणीव त्यांनी ठेवावी पुन्हा राजकारणाला मध्यस्थी घालून माझ्यावरची कारवाई कारवाई थांबा मनवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही या पाचमधला एक जण होता यासाठी अनेक पोलिटिशियन माझ्याकडे आले मी कुणाचंही ऐकलेलं नाही कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही